शिक्षण संस्था म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. या शिक्षण संस्थांच्या जोरावर देशातले हजारो पुढारी त्यांच्या सात पिढ्या या बसून खाण्याएवढं कमवून बसले. शिक्षक असोत, शिक्षकेतर कर्मचारी असोत, यांचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ या लोकांकडून बिनबोभाटपणे केला जातो. कुठलंही सरकार आलं तरी यांच्या या छळाला चाप लावण्याची हिंमत कोणीच करत नाही. आणि त्यातूनच मग एखाद्या धनंजय नागरगोजे सारख्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शिक्षकावर आत्महत्या करण्याची पाळी येते. तरी देखील गेंड्याची कातडी असलेल्या निगरगट्ट सरकार आणि प्रशासन यंत्रणेवर कुठलाच फरक पडत नाही. या शिक्षण संस्था चालक नावाच्या गिधाडांना नीट करायचं असेल तर आता जनतेनेच आंदोलन हाती घेणं गरजेचं आहे. याच सगळ्या विषयावर आपण पुढच्या काही वेळात बोलणार आहोत. कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिक्षण संस्था म्हणजे एखाद्या साखर सम्राटापेक्षाही मोठं पैसे कमवण्याचं साधन आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर काँग्रेस सरकारमध्ये तथाकथित पुढाऱ्यांनी शिक्षणाची चळवळ किंवा ज्ञानाची गंगा ही सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत पोचावी या उदात्त हेतूनं किंवा या गोंडस नावाखाली शिक्षण संस्था सुरू केल्या. मात्र या शिक्षण संस्था या भांडवलदारांच्या हातात गेल्या आणि या भांडवलदारांनी अक्षरशः या शिक्षणाचा आणि संस्थांचा बाजार मांडलाय. आज म्हणजे तब्बल पंच्याहत्तर वर्ष उलटून गेल्यानंतरही शिक्षण हे गोरगरिबापर्यंत पोहोचलेलंच नाही आणि पोहोचलं असलं तरी देखील त्याचा दर्जा हा कायम राखता आलेला नाही. हा स्वतंत्र विषय आहे चर्चेचा, पण सगळ्यात महत्त्वाचा सध्याचा जो कळीचा मुद्दा आहे की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विक्रम मुंडे नावाच्या एका पुढाऱ्याच्या शिक्षण संस्थेमध्ये, शाळेमध्ये नोकरीस असलेल्या धनंजय नागरगोजे नावाच्या एका शिक्षकानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आपल्या तीन वर्षाच्या लेकीला लिहिलेल्या पत्रात आणि सुसाईड नोटमध्ये या माणसानं म्हटलंय की विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे, अतुल मुंडे आणि त्यांचे इतर सहकारी हेच आपल्या मृत्यूला जबाबदार आहेत. अठरा वर्षापासून आपण बिनपगारी नोकरी करतोय आणि पगार किंवा परमनंट करण्याबाबत जर का विक्रम मुंडे सारख्या माणसाला बोलायला गेलं तर तो म्हणतो की तू फाशी घे, म्हणजे तुझ्या जागेवर आम्हाला दुसरा माणूस नियुक्त करता येईल, फाशी घेतल्यामुळे तूही मोकळा होशील आणि आम्हीही मोकळे होऊ. एवढे नालायक, एवढे निगरगट्ट, एवढे हरामखोर जर का शिक्षण संस्था चालक असतील ना, तर यांना ज्या दोरीनं धनंजय नागरगोजेनं गळफास घेतला ना, त्याच दोरीनं फासावर लटकवलं पाहिजे. लाजा वाटत नाहीत या विक्रम मुंडेसारख्या नालायक लोकांना? काय बोलतायत हे? एक माणूस जीवानिशी जातो आणि तरी देखील यांना त्याचं स्वैरसुतक नाही. गेल्या अठरा वर्षापासून हा माणूस जर का बिनपगारी काम करतोय, विक्रम मुंडेनं एकच दिवस सगळ्या शिक्षण संस्था सगळा तामझाम बाजूला ठेवून शेतात राबण्याचं काम करावं, ते सुद्धा बिनपगारी, मग त्याला कळेल की काय असतं बिनपगारी काम करणं. पण या विक्रम मुंडेसारखे हजारो संस्था चालक आहेत जे ढेकणासारखे किंवा गोचिडासारखे या शिक्षक वर्गाचा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं रक्त पिऊन पिऊन मोठे झालेले आहेत. म्हणजे मराठवाड्यात असो किंवा महाराष्ट्रात असो, अनेक संस्था अशा आहेत, अनेक म्हणजे सगळ्याच संस्था अशा आहेत की जिथं अशी मालप्रॅक्टिस चालते. विना अनुदानित म्हणून शिक्षण संस्था काढायच्या, सरकारकडं अर्ज करायचे, त्या संस्था चाल संस्था संस्थेच्या नावावर जागा घ्यायची, त्या जागेसाठी कर्मचाऱ्यांकडून पैसे गोळा करायचे, नंतर विना अनुदानितची वीस टक्के अनुदानितवर, चाळीस टक्के अनुदानितवर, साठ टक्के अनुदानितवर आणायची आणि जेवढे काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्याकडून किमान दहा लाखापासून ते एक कोटी रुपयापर्यंत पैसे गोळा करायचे. हा धंदा झालाय. मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख असोत, सुशील कुमार शिंदे असोत, अशोक चव्हाण असोत, नारायण राणे असोत, मनोहर जोशी असोत की विद्यमान देवेंद्र फडणवीस असोत, सगळे डोळे झाकून या व्यवस्थेकडं दुर्लक्ष करतात. त्यामुळं धनंजय नागरगोजे सारख्याच्या आत्महत्येमध्ये किंवा आम्ही तर ती हत्या म्हणू यामध्ये सरकार, प्रशासन आणि संस्थाचालक हे सगळेच दोषी आहेत. हे संस्थाचालक जे आहेत ना ते गिधाड आहेत, गिधाड म्हणजे गिधाडाचा सुद्धा आम्हाला अपमान करावा वाटत नाहीये, कारण गिधाड हे निदान एवढी साधन सुचिता पाळतात की ते एखादं श्वापद किंवा एखादं जनावर किंवा एखादा माणूस मेला ना तर त्याच्या मेल्यानंतरच मांस खाण्याचा प्रयत्न करतात. हे जे संस्थाचालक नावाचे जे कोणी गिधाड आहेत ना त्यांनी अक्षरशः जिवंत माणसाचे लचके तोडलेले आहेत. म्हणजे एका जागेसाठी जर का दहा दहा वीस वीस लाख रुपये घेतले जाणार असतील आणि त्यामध्ये अनेक असे दलाल पैदा झालेले आहेत की ज्या दलालांची नोकरी त्याच संस्थेमध्ये असते. मग संस्थाचालक, मग ते कुणी स्वतःला कार्यवाह म्हणून घेतात, कुणी स्वतःला अध्यक्ष म्हणून घेतात, कुणी स्वतःला सहकार्यवाह म्हणून घेतात, कुणी प्रशासक म्हणून घेतात किंवा कुणी प्रशासकीय अधिकारी म्हणून घेतात. हे सगळे जे लबाड लांडगे आहेत ना, हे या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं रक्त पिऊ पिऊ मोठे झालेले आहेत. लाखो करोडो रुपये, अब्जावधी रुपये यांनी छापलेले आहेत आणि सरकारचं अनुदान वेगळंच. म्हणजे दर दिवाळीला किंवा मार्चला एक पगार हा संस्थाचालक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याकडून घेतात. त्या व्यतिरिक्त संस्थाचालकाच्या घरामध्ये एखादं लग्न कार्य असेल किंवा त्यांच्या घरामध्ये एखादी दुःखद घटना जरी घडली असेल ना, तरी सुद्धा चौदाव्याचं जेवण देण्यासाठी म्हणून सुद्धा हे संस्थाचालक कर्मचाऱ्यांकडून पैसे गोळा करतात, एक एक पगार कापून घेतात. लाजा वाटत नाही त्यांना. आणि त्यामध्ये त्यांचाही दोष नाहीये. त्यांच्याकडे नोकरीला असणाऱ्या गुलामी मानसिकतेत असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा देखील तेवढाच दोष आहे. लग्न होत नाही किंवा आईबापाचा अट्टहास आहे म्हणून घरची शेती विकून, घरदार विकून अनेक लोक, हजारो लोक या संस्थाचालकांच्या नरड्यामध्ये पैसे ओततात, त्यांच्या तालावर नाचतात, त्यांची गुलामी करतात, त्यांचे तळवे चाटतात आणि मग विक्रम मुंडे सारख्या अवलादी पैदा होतात, ज्या अवलादींनी फक्त आणि फक्त आपल्याच समाजाच्या नव्हे तर सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांचं शोषण करण्याचं डोक्यात ठेवून संस्था उघडलेल्या आहेत. अठरा वर्ष जर का धनंजय नागरगोजे सारखा माणूस हा बिनपगारी असेल ना, तर तो जगत कसा असेल, त्याचे लेकरं बाळं काय खात असतील, याचा विचार विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे यांनी करणं गरजेचं नव्हतं का? पण काय आहे, कमरेचं सोडून डोक्याला जे गुंडाळलेले लोक असतात ना, त्यांना कशाचंच सोयरसुतक नसतं. म्हणजे माणूस मेला काय, माणूस जिवंत राहिला काय आणि माणूस खितपत पडला काय, आपल्या दारात तो आला पाहिजे, त्यांनी आपले तळवे चाटले पाहिजे, त्यांनी आपल्या गाडीचे दार उघडले पाहिजे आणि या लोकांच्या जीवावर आपण राजकारणी म्हणून, पुढारी म्हणून, व्हाईट कॉलर म्हणून हिंडलं पाहिजे, एवढंच यांच्या डोक्यात असतं. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये एक भारतीय शिक्षण प्रसारक संस्था नावाची जी संस्था आहे त्याच्या खोलेश्वर येथील एका प्राचार्यांच्या राजीनाम्याबाबत व्हिडिओ केला होता. त्यावर देखील अनेकांनी आपली मतं मतांतर व्यक्त केली. पण या खोलेश्वर सारख्या ज्या संस्था आहेत किंवा विक्रम मुंडे सारखी जी लोकं आहेत शोषण करणारी, किंवा भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये जे लोक बसलेले आहेत ना, ते सगळे डोळे झाकून या पापामध्ये सहभागी आहेत. हे सगळे वाल्या कोळे आहेत. पण जेव्हा यांचा फासावर जाण्याची वेळ येईल ना, तेव्हा यांच्या सोबतचेच यांचे साथ सोडणार आहेत, हे आज नक्की.
आणि त्यामुळंच आमचा एवढा संताप झालाय की अशी अनेक हजारो उदाहरणं आहेत की छोटे संस्थाचालक असो किंवा मोठे संस्थाचालक असो, ते डावे आहेत का उजवे आहेत, ते संघाशी रिलेटेड आहेत, ते कॉम्रेड माइंडचे आहेत, सगळे सगळे नालायक आहेत, सगळेच हमाममध्ये नंगे आहेत. आणि या नागव्या लोकांना सहकार्य आहे ते सरकारमध्ये बसलेल्या मुख्यमंत्र्यांपासून ते प्रशासनातील अधिकाऱ्यांचं सगळ्यांचं. कारण या अधिकाऱ्यांकडूनच अप्रुव्हल काढण्यासाठी कशा पळवाटा शोधायच्या, कसं कोर्टात जायचं, मग तो बीडचा एखादा शिक्षणाधिकारी लेवलचा अधिकारी असो किंवा संभाजीनगरचा एखादा उपसंचालक दर्जाचा अधिकारी असो किंवा एस एस सी बोर्डाचा चेअरमन असो किंवा शिक्षण मंत्री असो किंवा शिक्षण सचिव असो, सगळेच या पापामध्ये सहभागी आहेत. आणि त्याच्यामुळंच गिधाडांना सुद्धा त्यांचा अपमान वाटेल की या लोकांना आपली उपमा दिली जाते, असं आम्ही जे म्हटलं ना ते याचमुळे म्हटलेलं आहे. कारण धनंजय नागरगोजे हा एक उदाहरण आहे. असे अनेक अनेक शिक्षक आहेत ज्यांनी मरणाला कवटाळले. पण शेतकऱ्याची जर का आत्महत्या झाली तर आपण दुःख व्यक्त करतो, त्याला मदत करतो. पण अशा ज्या संस्था चालकांच्या त्रासाला कंटाळून ज्या आत्महत्या झालेल्या आहेत ना, त्या आत्महत्येमध्ये तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा गुन्हा हा दाखल करणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये जे जे दोषी आहेत, मग ते विक्रम मुंडेपासून ते एज्युकेशन डिपार्टमेंटपर्यंतचे अधिकारी जरी असतील तर त्या सगळ्यांवर एफ आय आर होणं गरजेचं आहे. आणि तातडीनं या खटल्यांची सुनावणी घेऊन अशा संस्था बंद करणं गरजेचं आहे. कारण की एक शिक्षक मेल्यामुळं त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्याच्या नात्यातले लोक उद्ध्वस्त होतात, पण संस्था चालकाचं काहीही वाकडं होत नाही. आणि त्याच्यामुळंच या अशा हरामखोर संस्था चालकांना जर का सुतासारखं सरळ करायचं असेल ना, तर देवेंद्र फडणवीस सारख्या माणसाला जे प्रामाणिक म्हणून ओळखले जातात त्यांनी ही शिक्षण व्यवस्था बदलण्याची गरज आहे, या शिक्षण व्यवस्थेला चाप लावण्याची गरज आहे. तरच या विक्रम मुंडे आणि त्यांच्या पिल्लावळी या कुठंतरी थांबतील, त्यांना व्यसन घालणं शक्य होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एक विनंती करतो, जे जे कुणी असे पीडित शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, ज्यांच्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून संस्था चालकांकडून शोषण होत आहे, त्यांचे अप्रुव्हल निघत नाहीत किंवा त्यांना केवळ आश्वासनं दिली जातात, अशांनी आम्हाला मेलद्वारे किंवा कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या समस्या सांगाव्यात. आम्ही निश्चितपणे त्याचा पाठपुरावा करू आणि त्या संस्था चालकांच्या मुंडक्यावर पाय देऊन शिक्षण व्यवस्थेकडून आम्ही या लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करू.